नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण गणपती निमित्त व्हिडिओ अपलोड केलता एक ऑफरचा, भरपूर असा प्रतिसाद भेटला. तर सर्वात तुमचं धन्यवाद आणि आभारी आहे. अशा प्रतिसादाबद्दल ना तुमचा आभार आहे मित्रांनो. एकदम छान प्रतिसाद भेटला. आणि मित्रांनो, नक्की या, कोणी जर व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या युट्यूबच्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, नक्की जाऊन पहा. एकदम छान आणि ऑफरमध्ये आहे मित्रांनो गाड्या, छोट्या बिगा ऑफरमध्ये लागलेल्या आहे. पुन्हा तुम्हाला सांगतो अजून अशोक लँड वगैरे पण भरपूर अशा चांगल्या किमतीमध्ये आहे. आणि मित्रांनो, टाटा एसी वगैरे पण आहे. मित्रांनो, टाटा एसी वगैरे तर तुम्हाला काही एक रुपया भरायचा नाही, डाऊन पेमेंट करायचं नाही. छोट्या पिकअप वरती पण एक रुपया सुद्धा डाऊन पेमेंट करायचं नाही. एकदम या मित्रांनो, ऑफरमध्ये गाड्या भेटून जाईल तुम्हाला. आणि मित्रांनो, 4.7 वगैरे लागला, 4.7 पण आहे, अशोक लँड पण आहे, मोठी पिकअप पण आहे, 1.7 पण आहे. एकदम चीप रेटमध्ये मित्रांनो. गणपती गणपती निमित्त खूप मोठे ऑफर चालू आहे मित्रांनो. एक साधारण 15-16 तारखेपर्यंत, जोपर्यंत गणपती आहे तोपर्यंत ही ऑफर राहणार आहे. नक्की लाभ घ्या मित्रांनो. एकदम असं मार्केटमध्ये न कोणी दिली, न कोण देणार, न कोण देऊ शकणार अशा किमतीमध्ये गाड्या आहे मित्रांनो. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. झालं.